नमस्कार. हे पंढरपुरी जातीची म्हशी किती वेळ त्याचे आहे मालक?
मला की दुसऱ्या येताचे.
दुसऱ्या त्याच्या. खाली काय आहे ते?
खाली रेड आहे.
बरं, गेल्या त्याला दूध किती दिले?
गेल्या त्याला 9 लिटर दूध दिलं.
9 लिटर दोन टायमाचं?
हा, दोन टायमाचं.
आता किती दिवस, आता येऊन किती दिवस झाले आता?
येऊन आता 8-10 दिवस झाले.
काय किंमत सांगितली?
तिचं 1.20, 1.10 सांगा.
बरं, समोर आल्यावर काय कमी जास्त होईल का?
हा, होईल, होतंय की.
बरं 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 हे आपण पंढरपुरी जातीचे टॉपची म्हैस, दुधाला एक नंबर असणारी म्हैस बघू शकताय. म्हैस अत्यंत चांगली आहे. ज्यांना कोणाला म्हैस घ्यायची आहे तर अतिशय दुधासाठी खास आणि खात्रीचे म्हैस आहे. पुढून समोरून बघू शकताय. सांगा.
7385.
7385.
52.
52.
4228.
4228. ओके. सांगा.
7385.
7385.
52.
52.
4228.
4228. ओके. तिसऱ्या हाताची म्हैस आहे ना?
तिसऱ्यांदा.
10 लिटर दूध काढून देणार?
काढून देणार.
पंढरपुरी.
येऊ दे रे.
रेडी आहे का खाली?
खाली.
आले आले का? तिसऱ्यांदा आहे का आता पोटात? किती सांगितले किंमत? 1.5 लाख रुपये. मोबाईल नंबर सांगा की.
9763.
9763.
26.
26.
68 34.
68 34. गाव सोलापूर?
हा, सोलापूर तळे.
तळे, बरोबर, ठीक. काय सांगितले किंमत तिची?
1.60.
1,60,000 रुपये. पोटात आहे, येत किती आहे?
तिसरा आहे.
चालू येला किती दिवस टाइम आहे? हा.
8 दिवस.
गेल्या येताला किती दूध दिलं तर?
13.
13 लिटर.
एक टाइम सहा, एक टाइम सात. सकाळ संध्याकाळ हा.
आता पोटात तर तिसरा आहे.
हा.
किंमत 1.5 लाख रुपये.
1.60.
1.60.
व्यवहारला कमी जास्त करू.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त करताय. मोबाईल नंबर सांगा की.
8605.
8605.
9845.
9845.
92.
92. ओके, धन्यवाद. सोलापुरातलीच आहे ना?
हा, सोलापूर.
नमस्कार.